हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक ६ सप्टेंबर २०२५, शालिवाहन शके १९४७, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. मध्यरात्री 1:42 पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. रात्री 10:56 शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सकाळी 11:52 सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 2:32 वणीज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:42 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची आपल्या जन्मपत्रिकेमध्ये शुभाशुभता आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावी. अशुभ शनी असेल तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय जर सकाळी 6:26 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून बुध सध्या 3 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत राहणार आहे आणि वक्रीमध्ये शनी 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या काळात वक्री असणार आहे. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देणार आहे गोचरीच्या हिशोबाने, हे ज्योतिषीच आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व एक फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे मंदवासरे धनिष्ठा नक्षत्रे अतिगंड योगे गरज करणे चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्नामी कडापा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 52 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे, त्या संकल्पात आपण करत असले धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे केवळ साखरपुडा यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 6 आजचा मुहूर्त. यानंतर डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा यासाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून एक नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये अनंत चतुर्दशी आहे. हे अनंत नाव भगवान विष्णूचे असल्यामुळे अनंत व्रत हे प्रसिद्ध व्रत आहे, ते या दिवशी केले जाते मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. तसेच काही घरगुती किंवा सार्वजनिक मंडळ जे गणेश मंडळ असतात ते आपल्या गणपतीचे, गणेशाचे विसर्जन देखील या दिवशी करतात. तर घरच्या गणपतीसाठी माझे एवढेच सांगणे आहे की सूर्यास्ताच्या आत आपण आपल्या गणेशाचे विसर्जन स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये करावे मित्रांनो. सार्वजनिक गणेश मंडळाच्या मागे जाऊन आपण आपले धर्माचा नियम, धार्मिक नियम तोडू नये मित्रांनो. शास्त्रार्थ असा आहे की सूर्यास्ताच्या आत विसर्जन व्हायला हवं. जर होत नसेल तर मग मात्र अशा कुटुंबावर काही पुढील वर्षामध्ये संकट येण्याची शक्यता राहणार आहे. सार्वजनिक मंडळामध्ये ते कमी प्रमाणात असतं, कारण तिथे विभागले जातात लोक. म्हणून संन्यासींना चातुर्मास्य समाप्ती रात्री 1 वाजून 42 मिनिटांनंतर, क्षमा करा, संन्यासींना चातुर्मास्य समाप्ती आज होत आहे.
इतर सांसारिक लोकांसाठी नाही. जर आपल्या घरात कोणी संन्यासी असेल तर त्यांच्यासाठी हा नियम आहे. मध्यरात्री 1:42 तर भद्रा योग सुरू होत आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे याचे परिणाम चांगले नाही हे आपल्याला माहीत आहे मित्रांनो. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परदेशात निघून गेले असतील तर आपल्याला या दिवशी पंडिताच्या माध्यमातून विधिवत पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि अपराह्न काळात करा. अर्थात दुपारी 2 ते 4 या सर्वसाधारण वेळेमध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला आपण जे रेग्युलर करत आहात यज्ञ होम वगैरे ते आपण करू शकता केव्हाही, पण नव्याने सुरुवात काही करता येणार नाही आपल्याला. राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण या वेळेमध्ये महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त राहील. इतर वेळेत केल्यास त्याचा परिणाम आपल्याला चांगला मिळू शकतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.